काल माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला होता. म्हणाली, घरात सारखी आजारपणं चालू आहेत. कोणाला सर्दी झाली आहे, कोणाला ताप येतोय, कोणाचं बी पी वाढलंय, कोणाची शुगर हाय झाली आहे, कोणाचं काय ना कोणाचं काय, अगदी वैतागली होती. म्हणाली, बाजारातनं औषधं आणून किती घ्यायची, त्याचा सुद्धा काहीतरी दुष्परिणाम होतच असतो ना. म्हणलं, अगं एवढा कशाला विचार करतेस, आपल्या घरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेली औषधं का नाही वापरत? म्हणाली, पण मला इतकं माहीत नाहीये. मी म्हटलं, एवढंच ना, हे घे आमचं पुस्तक औषधे स्वयंपाकघरातली. ह्याच्यामध्ये आपल्या स्वयंपाकघरात असलेला प्रत्येक कुठल्या ना कुठल्या पदार्थाचा आपल्याला औषध म्हणून कसा वापर करता येईल आणि त्याचा आपल्यावरती कसा परिणाम होतो, त्याचे गुणधर्म काय, हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला पण हवंय हे पुस्तक? मग eight three five six nine four five five zero nine ह्या नंबरवर संपर्क करा. आम्ही पुस्तक घरपोच पाठवू. धन्यवाद.